आवडतं. आणि मग एक म्हणतो ना, आयुष्याला एक नवीन अं, कलाटणी आली. मी म्हटलं मग त्याच्यात ओमप्रकाशजी, अशोक, त्यावेळचे जे काल कलाकार होते आणि असे करत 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 प्रवास सुरू झाला. आणि मग एक आतून एक हे झालं की आपण ऑर्केस्ट्रात गावं, कारण त्यावेळेला प्रत्येकाचं एक होतं. पण त्यावेळेला काय एक प्रॉब्लेम होता की प्रत्येक ऑर्केस्ट्रात पाच आवाज फिक्स्ड असायचे: लता मंगेशकर, आशा भोसले, मोहम्मद रफी, किशोर कुमार आणि मुकेशजी. तर गायचा तर शौक आहे, <laughs> काय करू, मी हेमंत कुमार सुरू केलं. हे रात ये चांदनी फिर कहाँ सुन जा दिल की दास्तां. मग कधी हेमंत कुमार पण अ, अ, हे असेल, प्रेझेंट असेल, तर तू काय करणार आहे ना, सुन मेरे बंधू रे, सुन मेरे मितवा, सुन मेरे साथी रे, असं करत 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 जिकडे जिकडे गॅप मिळायचा तिकडे तिकडे स्वतःला फिट करत करत मग. आणि तो काळ होता एटी एटी टू की ते हे पोस्टर लाईन थोडी थोडी कमी झाली, हे डिजिटल वगैरे आलं. आणि मग अ, म्हणतो ना की हळूहळू ब्रश दूर झाला आणि माईक जवळ आला आणि तो दिवस आहे. आणि एटी टूमध्ये, ब्याऐंशीमध्ये मेलोडी मेकर्स ऑर्केस्ट्रा जॉईन केला. आणि तो फ- प्रवास असा होता की तेव्हा वीस शो, पंचवीस शो, तीस शो, म्हणजे जवळजवळ रोज शो. आणि मग अं, मला कळलंच नाही कसं मी स्टेजवर आलो. आणि मेलोडी मेकर्स जॉईन केल्या केल्या पहिलाच दौरा होता दहा दिवसाचा, अकोला, अमरावती, नागपूर, विदर्भ वगैरे. आणि मग मला वाटतं त्या दिवसापासून आजपर्यंत अ, ह्या पायाची जी भिंगरी आहे ती कधी थांबली नाही देवाच्या कृपेने.